हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्वाच्या आणि तुमच्या आवडत्या विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. हो, आज मी तुमच्यासाठी असं प्रभावी चूर्ण, अशी प्रभावी पावडर घेऊन आलेली आहे की जी तुम्ही अठ्ठावीस दिवस, हो इथून पुढचे जर अठ्ठावीस दिवस घेतली तर तुम्हाला जाणवेल तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. हो, या आधी मी वेट लॉस साठी सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं डाएट यावरती व्हिडिओ बनवले आणि त्यावरती तुम्ही जो मला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे त्यासाठी thank you so much. आणि त्या व्हिडिओमुळे कित्येकांचं वजन कमी झालंय आणि तुम्ही मला ते कमेंटमध्ये सांगितलं, त्यासाठी खरंच खूप thank you. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही चेक करा. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी पावडर, असं चूर्ण सांगणार आहे की जे तुम्ही अठ्ठावीस दिवस खाल्लं की त्याच्यामुळे तुमची चरबी ही लोण्यासारखी वितळणार आहे. तर मित्रांनो, काय होतं, आपण वेट लॉस साठी वेगवेगळ्या गोळ्या घेतो, वेगवेगळी औषधं घेतो, पण कधी कधी याचे आपल्या शरीरावरती विपरीत परिणाम होत असतात. म्हणजे वेट लॉस होणं तर दूरच राहतं, पण वेगवेगळे परिणाम आपल्या शरीरावरती आपल्याला अनुभवायला मिळतात. सो मी जे चूर्ण तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जी पावडर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ती हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे आणि खूप स्वस्त देखील आहे. वेट लॉस साठी लोक इतके पैसे घालवतात ना, काहीही असलं करायची गरज नाहीये. घरगुती उपाय आणि घरामध्ये जर तुम्ही योग्य आहार घेतला तर तुमचं वजन हे शंभर टक्के कमी होणार आहे, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. या ह्यानंतर मी तुमच्यासोबत माझे काहीतरी फोटो शेअर करू इच्छिते की ज्याच्यामध्ये जे बघितल्यानंतर तुम्हाला जाणवेल मी केलेला तो वेट लॉस. तर मित्रांनो, हा आहे माझा आधीचा फोटो ज्याच्यामध्ये माझं वजन हे ऐंशी किलो होतं आणि हा आहे माझा नंतरचा फोटो. आणि आता पण तुम्हाला मी दिसत असेल, मी तीस किलो वेट लॉस केलं आणि तीस किलो वजन माझं एका वर्षामध्ये कमी झालं. आणि ह्याच्यासाठी मी कुठल्याही प्रकारची औषधं, कुठल्याही प्रकारच्या गोळ्या अजिबात घेतल्या नाहीत. तर घरगुतीच व्यवस्थित आहार घेतला आणि मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ती पावडर घेतली, दोन टाइम फक्त दिवसभरातून घ्यायची आहे आणि त्याचा तुमच्या शरीरावरती चमत्कारिक असा परिणाम होणार आहे. तुमचं वेट लॉस होणार आहे, तुमची चरबी अक्षरशः वितळणार आहे. आणि अगदी स्वस्त असे याच्यामधले इन्ग्रेडियंट्स आहेत की जे तुम्ही वापरले की तुमच्यामध्ये वेट लॉस हा खूप फास्ट होणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. तर मित्रांनो, ही अगदी घरगुती पावडर आहे आणि तुम्ही इथून पुढचे अठ्ठावीस दिवस न चुकता हे करून बघणार आहात. फक्त दोन चमचे घेणार घ्यायचे आहे, छोटे दोन चमचे. एकदा तुम्ही दुपारी घेणार आहात जेवणाच्या आधी आणि नंतर रात्री जेवणाच्या आधी घेणार आहात. जर चुकून रात्री तुम्ही जेवणाच्या आधी घ्यायला विसरले तर तुम्ही जेवणानंतर देखील घेऊ शकता. तर आता आपण बघू की ही पावडर बनवायची कशी. अगदी घरगुती इन्ग्रेडियंट्स आहेत आणि अगदी स्वस्त आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही गोळ्या किंवा औषधं मिक्स केलेली नाहीये. सो सगळ्यात पहिले तुम्ही घेणार आहात दोन चमचे जिरं.
नंतर तुम्ही त्याच्यामध्ये घेणार आहात दोन चमचे ओवा. हो, जिरं आणि ओवा, ते म्हणतात ना जिरं जिरवतं. जिऱ्याचे फायदे इतकेच आहेत, इतके आहेत की त्याच्यामुळे तुमचं वेट लॉस व्हायला मदत होते, तुमचं पचन व्यवस्थित व्हायला मदत होते आणि जर तुमचं पोट व्यवस्थित असेल ना तरच तुमची चरबी वितळू शकते, तुमचं मेटाबॉलिझम वाढू शकतं. कारण जर पचन व्यवस्थित होत नसेल, पचनक्रिया नीट नसेल तर आपलं त्यामुळे वजन वाढत असतं आणि मग आपल्यालाच कळत नाही की आपण एवढे फॅट कसे काय झालो. सो तर मित्रांनो दोन चमचे जिरं झालं, दोन चमचे ओवा झाला, नंतर आपण घेणार आहोत दोन चमचे बडीशेप, दोन चमचे मेथ्या दाणे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे चिमूटभर हळद. ओके, तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स तुम्ही ज्या प्रमाणात मी सांगितले त्या प्रमाणामध्ये घ्यायचे आणि ते मस्तपैकी तव्यामध्ये भाजायचे. अगदी पाच मिनिटं भाजायचे, म्हणजे अगदी मंद गॅसवरती भाजायचे, करपून द्यायचे नाहीत. आणि ते सगळं भाजल्यानंतर ती पावडर तुम्ही गार होण्यासाठी ठेवणार आहात. तर मित्रांनो ही पावडर जेव्हा गार होईल त्याच्यानंतर तुम्ही ती मिक्सरमधून काढणार आहात आणि मस्तपैकी ती हलवणार आहात. आणि ही पावडर तुम्ही ऑफिसला जात असाल, कुठे कामाला जात असाल, ट्रॅव्हलिंगला जात असाल तिथे देखील तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता. कारण काय होतं की आपण ऑफिसला गेलो, कधी कधी आपण ट्रिपला गेलो की आपला वेट लॉस प्लॅन जो आपण डाएट करत असतो त्याच्यामध्ये अडथळा येत असतो. पण ही पावडर जर तुम्ही सोबत ठेवली तर त्यामुळे तुमचं पचन व्यवस्थित होणार आहे आणि म्हणूनच तुमचा वेट लॉस होण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये असलेले मेथी दाणे, बडीशेप, जिरं, ओवा, हळद या सगळ्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे. म्हणजे आपली जी चरबी बर्न होत असते ना ती होण्याच्या प्रोसेसला वेग मिळणार आहे. तसेच आपण गोड पदार्थ खात असतो त्यामुळे आपल्या रक्तामधली साखर वाढत असते, तर ती देखील नियंत्रित होण्यासाठी मदत होणार आहे. अधूनमधून माझ्या बाळांचे आवाज येत असतील तर ते थोडे इग्नोर करावेत, <laughs> ते खेळत आहेत. सो अशा प्रकारे ही पावडर इतकी इफेक्टिव्ह आहे तुमच्यासाठी आणि त्यामुळे तुमचा वेट लॉस हा लवकर होणार आहे जसा माझा झाला आहे. तर मित्रांनो अशामुळे बाळांमुळे मला तर व्यायाम करणं, जिम करणं जमत नव्हतं, पण मी आहाराकडे लक्ष देऊ शकत होते, तो मी योग्य तो आहार घेतला आणि हे मी तुम्हाला सांगितलेली पावडर घेतली की ज्याचा माझ्यावरती खूप चांगला इफेक्ट झाला आणि वेट लॉस व्हायला देखील मदत झाली. तर मित्रांनो अशा प्रकारे दुपारी जेवणाच्या अर्धा तास आधी तुम्ही कोमट पाणी, एक ग्लास कोमट पाण्यामध्ये छोटा चमचा ही पावडर घेणार आहात आणि रात्री रात्री देखील जेवणाच्या अर्धा तास आधी तुम्ही कोमट पाण्यामध्ये छोटा चमचा ही पावडर घेणार आहात. जर रात्री तुम्ही घ्यायला विसरलेच तर जेवणानंतर देखील तुम्ही घेऊ शकता. ही फक्त दोन छोटे चमचे तुम्ही दिवसभरातून घेणार आहात, त्याचा अति देखील वापर करू नका की आता माझा वेट लॉस होतोय म्हणून मी जास्त पावडर घेईल, अति अजिबात नाही, कारण अति तिथे माती कुठलीही गोष्ट ही प्रमाणामध्ये केलेलीच योग्य असते. तसेच याचबरोबर आता इथून पुढचे अठ्ठावीस दिवस जेव्हा तुम्ही ही पावडर घेणार आहात त्याचा तुमच्यावरचा परिणाम बघणार आहात, तर इथून पुढचे अठ्ठावीस दिवस तुम्ही गोड खाणं बंद करणार आहात. मी तुमचं डाएट नाही सांगत याच्यामध्ये की तुम्ही ही भाजी खा, हे खा, ते खा, फक्त गोड खाणं बंद करा आणि बाहेरचं खाणं बंद करा, कारण साखर आपल्या शरीरामध्ये जेवढी जाते ना तेवढीच आपलं वजन वाढण्यासाठी ती प्रयत्न करत असते. तर आपल्याला वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत.
तसेच ज्यांना पीसीओडी, थायरॉइड किंवा शुगर असेल, डायबेटीस असेल, त्या सगळ्यांनी सगळ्यात आधी कुठल्याही प्रकारचं डाएट करताना, कुठलेही असले उपाय करताना आपले डायटिशियन, आपले डॉक्टर त्यांचा सल्ला घ्यावा आणि मगच तो उपाय करावा, ते डाएट करावं. हा प्रभावी उपाय इतका चांगला आहे की अठ्ठावीस दिवसानंतर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये जाण-, जाणवेल बदल आणि तुमचं झालेलं वेट लॉस, तुम्हालाच तुमचं शरीर अगदी हलकं झाल्यासारखं वाटेल. तर हे चॅलेंज तुम्ही स्वीकारणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी रेडी आहे आणि मी उद्यापासून हे करणार आहे. हे अगदी नॅचरल, शंभर टक्के नॅचरल आणि घरगुती असे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत, त्याचा तुमच्यावरती कुठलाही साईड इफेक्ट देखील होणार नाहीये. तसेच तुमचे कोण फ्रेंड्स असतील, फॅमिली असेल की ज्यांना वेट लॉस करायचं आहे, त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील वेट लॉस साठी मदत होईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.